नमस्कार, मी आहे मेघा. स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरात अथांगसारखं एखादं बाळ असल्यानंतर फरशी दिवसातून चार ते पाच वेळा सहज पुसून होते, म्हणजे किमान किचन आणि हॉल तरी. पण तरी पण आज पाडवा आहे, त्यामुळे सकाळी सकाळी आज फरशी वगैरे पुसून घेतली आणि हा जो कळक आहे तो धुवून घेतलेला आहे. यानंतर घरात सगळ्यांच्या आंघोळा वगैरे आवरलेल्या होत्या आणि मी पण साडी वगैरे घालून रेडी झाले होते. म्हणजे प्रॉपर रेडी नव्हते झालेले, रेडी व्हायचं होतं मला सगळं स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर. तर गुढी उभारण्यासाठी मला आज शेवयाचा पहिल्यांदा नैवेद्य दाखवायचा होता आणि त्यानंतर मी पुरणपोळ्याचा स्वयंपाक करणार होते. तर इथे मी शेवयाच बनवतीये. इकडे शेवया बनतायत आणि शेवया बनवून झाल्यानंतर मला बाहेर म्हणजे गॅलरीमध्ये गुढी उभारायची होती आणि त्यानंतर पूजा वगैरे होईपर्यंत म्हटलं गॅस रिकामा राहील तर तोपर्यंत मग डाळ पण शिजवून घेता येईल. मग मी डाळ शिजवायला ठेवलेली आहे गॅसवरती. पोळ्यांच्या स्वयंपाकामध्ये बटाट्याची भाजी मोकळी बनवतात किंवा मग मेथीची भाजी पण बनवतात, पण आदल्या दोन तीन दिवसामध्येच या दोन्ही पण भाज्या बनवून झाल्या होत्या, त्यामुळे आज मी त्या स्किप केलेल्या आहेत. इथं अजिंक्यने आणि अथांगच्या बाबांनी मिळून गुढी उभारली होती आणि मी अथांगला घेऊन उभी होते, त्यामुळे फोन घेऊन मला शूट करणं तर काही पॉसिबलच नव्हतं, कारण तो खूप मस्ती करतोय आणि त्याला ते सगळं पाहिजे असतं जे आपण सगळं करतोय ते. आत्ता पण तो काही शांत वगैरे बसलेला नाही आहे, पण त्याच्या पप्पांनी घेतलेले त्याला किमान माझी पूजा तरी होईल यासाठी. त्याला हे असं पाहिजे असतं की मी नेमकं काय करते काय नाही करते, आणि त्याला ते हात लावून बघायचं असतं. त्याला काही म्हणजे गरम आहे भाजल वगैरे अशी काही भीती नाही आहे. नंतर शेवयांचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि आम्ही पण प्रसाद म्हणून खाऊन घेतला पहिले आणि त्यानंतर मग मी पुढच्या स्वयंपाकाला लागले. आणि इकडे अथांगची मस्ती कंटिन्यू चालू होती. म्हणजे त्याला टेस्ट कळती आहे की कडू लागते, तरी पण तो दोन ते तीन वेळा त्या चाखून बघणार आणि त्यानंतरच मग तो खायचं टाळतो त्याला, पण तोपर्यंत तरी तो चाखत राहतो. फरशी वगैरे पुसून म्हणजे सगळं आवरून घर फक्त दीड तासच झालेला होता आणि तरी पण हा परत एवढा मोठा पसारा का पडला होता. पाठीमागे जे फुलं वगैरे दिसत आहेत ते त्यांनीच सगळं केलेलं आहे पसारा, आणि ते सगळं पुसून पण घ्यावं लागतं सारखं, कारण तो त्या फुलामधून जर खेळत बसला तर तो काही तोंडात पण घालतो आणि फरशीवर पण त्याचे डाग पडतात, मग कपडे वगैरे सगळे खराब. डाळ शिजवून झालेली होती, थोडीशी डाळ मी बाजूला काढली आमटीमध्ये घालण्यासाठी आणि मग राहिलेल्या डाळीमध्ये गूळ घालून घेतला आहे आणि असं मस्तपैकी हलवून घेतले की जेणेकरून माझं पुरण थोडंसं मऊ होईल.
डाळीमध्ये जे गूळ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जे पाणी सुटले ते पाणी आटेपर्यंत मी मग वरण भाताचं कुकर पण लावून घेते. आमटीला मी फोडणी द्यायची आहे मला, तर त्याच्या आधी मला त्यासाठी वाटण करून घ्यायचं आहे. आणि आदल्या दिवशी वगैरे मी काही केलेलं नाही, मी सगळं त्याच दिवशी करते. आणि सोबतच अथांग मला मदत कशी करू लागतोय बघा तुम्हीच. जेव्हापासून आधार घेऊन तो उभं राहायला लागलाय त्यानंतर त्याचं असं झालं की तो किचनमध्ये येतो आणि मी असेल किंवा त्याचे बाबा असतील किंवा कोणीही कुठं जरी असेल ना तरी पण त्याला उचलूनच घ्यायचं असतं आणि तो कुणालाच काहीच काम वगैरे काही करू देत नाही. त्याला फक्त उचलून घ्यायचं असतं आणि बाहेर फिरायला घेऊन जायचं असतं बस. आमटी बनवण्याची मे बी सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, पण मी ज्या पद्धतीने बनवते ती खूपच सिंपल पद्धत आहे. मी पहिले कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेईन, कोथिंबीर वगैरे टाकून त्याच्यामध्ये. सध्या मी तेलाच्या पाऊचमधून डायरेक्ट तेल इथं वापरताना दिसते तुम्हाला, कारण शेजारी ते ज्या तेलाच्या बरण्या ठेवलेल्या आहेत त्याचं जे झाकण आहे ते खराब झालेलं आहे. ते मी ऑनलाईन मागवले पण ते अजून काही आलं नाही आहे. ह्या ज्या तेलाच्या बॉटल आहेत यांचा हाच प्रॉब्लेम आहे की त्या बॉटल चांगल्या टिकतात आपण व्यवस्थित त्यांना हँडल केलं तर, पण त्यांचे जे झाकण आहेत ते ख भरपूर लवकर खराब होऊन जातात. इथे मी आमटीला फोडणी देऊन घेतलेली आहे. कढईमध्ये देते कारण माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे फोडणी देण्यासाठी. स्टीलचं मोठं पातेलं आहे, पण स्टीलच्या भांड्यामध्ये जर फोडणी द्यायला गेलं तर मग ते भांडं थोडंसं करपतंय. त्यासाठी मग मी कढईमध्ये फोडणी देते पहिलं आणि त्याच्यानंतर परत मी ट्रान्सफर करून घेईल मोठ्या पातेल्यामध्ये. इथे आमटी बनवून माझी रेडी झालेली आहे आणि आता मी ती उकळायला तशी ठेवली आहे आणि दुसरीकडे वरण पण बनवून घेतलं आहे. आणि आता स्वयंपाक बऱ्यापैकी सगळा झालेला आहे, फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेल्या आहेत, तर त्या पण करून घेऊ मस्तपैकी अशा. आणि मला पहिले ह्या पोळ्या वगैरे खायला आवडत नव्हत्या, जेव्हा मम्मी मला आयतं खायला घालायची, म्हणजे मम्मीच्या हातच्या मी जेव्हा खायच्या असायच्या तिच्या हातून त्यावेळेस. पण जसं मी हॉस्टेलला राहिले, ज्यावेळेस पोळ्या मला खायला मिळत नव्हत्या त्याच्यानंतर थोडीशी आवड निर्माण झाली त्या खाण्यासाठी. आणि आता आई मम्मी नाही आहे लग्न झाल्यानंतर, तर ऑब्व्हियसली आपल्यालाच बनवून खाव्या लागतात आपली इच्छा असेल तर. म्हणून मी स्पेशली आज रविवार पण होता, सगळेजण घरी पण होते, नाहीतर मग पॉसिबल होत नाही जर सण असेल आणि पोळ्या बनवायच्या असतील, पण पिलूसोबत पॉसिबल होत नाही पोळ्या वगैरे बनवणं. पण आजचा योग चांगला होता, रविवार पण होता आज आणि सगळ्यांना सुट्टी पण होती. मग त्याला घ्यायला कोणी ना कोणीतरी असलं तर मग मी पोळ्या वगैरे किंवा माझी कामं दुसरी करू शकते. आज मी पोळ्या बनवताना थोडासा नवीन प्रयोग केलेला होता. जेव्हा आपण असे उंडे वगैरे भरून घेतो तर ते पिठात न लाटता मी पहिले तेलात लाटले होते. मला कर्नाटकमध्ये जशा पोळ्या बनवतात ना, म्हणजे तेलावरच्या पोळ्या असतात, त्यांची खूप आठवण येत होती. ते एवढे मस्त लागतात ना खायला. मी पण ब तेलावर बनवून बघायला ट्राय केलं होतं, बनल्या चांगल्या त्या, पण नंतर नंतर मग ते जमलं नाही मला. मग मी शेवटी आपल्या साध्याच पिठावरच्या पोळ्या लाटायला घेतल्या आणि त्या पण चांगल्या झाल्या होत्या. पण मला त्या तेलावरच्या पोळ्या खायची इच्छा होती. तुम्ही पण बघितल्या असतील ते तेलावरच्या पोळ्या कशा काय खात कशा बनवतात आणि त्या पण एवढ्या मस्त लागतात ना, छान अशा. आता सगळा स्वयंपाक जवळजवळ झालेला आहे आणि यानंतर आता आवरायचं आणि त्यानंतर मग फोटोज वगैरे काढायचे. तर एवढी काही कॅपॅसिटी नव्हती, कारण पुढे एवढी पुरणपोळी, आमटीचा एवढा मस्त वास येत होता, ते सगळं दिसतंय. तर मग पहिले जेवण वगैरे करून घेतलं, त्यानंतर आवरण्याची इच्छा तर नव्हती पण थोडंसं आवरलं आणि मग फोटो वगैरे काढले. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.